राज आणि शुभ्राने एकमेकांच्या बोटात अंगठी घातली आणि त्यांचा साखरपुडा पार पडला. सगळेजण त्यांना शुभेच्छा देत होते. पण ते दोघे मात्र एकमेकांशी एक शब्द देखील बोलले नव्हते. अहो. सानवीने आरवला हाक मारली. तो मात्र आपल्याच तंद्रीत अंशसोबत काहीतरी बोलत होता. अहो. तिने परत एकदा त्याला हाक मारली. आरव, बहुतेक वहिनी तुला हाक मारतायत. अंश म्हणाला. नाही रे बाबा, ती कशाला मला अशी हाक मारेल? आरव म्हणाला. अहो, मी तुमच्याशी बोलतेय. तिने परत एकदा त्याच्याकडे पाहून हाक मारली तसं तो डोळे मोठे करून तिच्याकडे पाहू लागला. अंश त्याचे एक्सप्रेशन पाहून हसत होता. त्याने पटकन तिथून कल्टी मारली. तू मला हाक मारली? सिरियसली? आरव आश्चर्याने म्हणाला. ते आपण गावात आहोत ना, मी असं ऐकलंय की हे लोक नावाने हाक मारत नाहीत. उगाच. बोलता बोलता तिची नजर झुकली. परत एकदा हाक मार ना मग, असलं गोड वाटतं ऐकायला. तो लाडात येत म्हणाला. ते जाऊ द्या, तुम्ही आधी राज आणि शुभ्राच्या फोटो सेशनचं पहा. त्या राजची वहिनी त्यांना हलूच देत नाहीये. स्वतःला समजते कोण? एक झापड दिली ना की वठणीवर येईल. पण देऊ शकत नाही ना. तुम्हाला सांगते, जर शुभ्राला इथे ठेवलं तर ही बाई काय राजचा संसार सुखाने होऊ देणार नाही. सानवी चिडत म्हणाली. अगं पण ती लेडीज आहे, मी तिला डायरेक्ट कसं बोलू? तो म्हणाला. चला माझ्यासोबत. सानवीने रागात त्याचा हात धरला आणि त्याला घेऊन स्टेजकडे गेली. आरव फक्त तिच्याकडे पाहत होता. त्याला तिच्यावर खूप प्रेम येत होतं. राजच्या वहिनी, साखरपुडा झाला असेल तर राजच्या आणि शुभ्राचे फोटो काढून घेऊया का आपण? नाही म्हणजे तुम्ही त्यांना इथे बसवून ठेवले त्यापेक्षा फोटो काढले असते ना. या फोटोग्राफरला फुकटचे पैसे थोडी देणार. सानवी गोडीत म्हणाली. तो काढतोय ना बाकीच्यांचे फोटो. वहिनी म्हणाल्या. त्याला बाकीच्यांचे फोटो काढायला बोलवलं नाहीये, तर राज आणि शुभ्राचे फोटो काढायला बोलवलंय. अहो त्या फोटोग्राफरला बोलवा. राज, शुभ्रा, चला तुमचं फोटो काढून घेऊ. हा दिवस तुमच्या आयुष्यात परत येणार नाहीये. याची सुंदरशी आठवण नको का तुमच्याजवळ? अनन्या, यांना तिकडे बाहेर घेऊन जा. गावात इतकी सुंदर लोकेशन आहे. बाहेर नॅचरल गार्डन आहे. जा तिकडे यांचं फोटो शूट करून घे. अहो तुम्ही पण सोबत जा, मी इथे पाहते. सानवीने राज आणि शुभ्राला बाहेर पिटाळलं. राजची वहिनी सानवीकडे खाऊ की गिळू नजरेने पाहू लागली. ते सगळे गेले तसं सानवीने तिचा मोर्चा राजच्या वहिनीकडे वळवला. मला माहीत नाही तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे. कदाचित राज शुभ्रासाठी जे करतोय, जो खर्च करतोय तो तुम्हाला पटत नसावा. पण तो जो खर्च करतोय ती त्याची कमाई आहे. तुम्ही काय काय केलंय ते मला सगळं माहिती आहे. मला फक्त एवढंच म्हणायचंय की मला माझ्या दिराला सुखात राहिलेलं पाहायचंय. खरं तर हे तुम्ही म्हणायला पाहिजे, पण असू दे. कदाचित तुम्हाला नसेल तसं वाटत. सानवी म्हणाली. हे बघ ए, तुझा ना आमच्या घराशी काही संबंध नाहीये. राजभाऊजींच्या शिक्षणावर माझ्या नवऱ्याने खर्च केलाय. आत्तापर्यंत नाही म्हणायला 4-5 लाख रुपये मोजलेत आम्ही. राजची वहिनी ठसक्यात म्हणाली. हो ना, नक्कीच पाठवले असतील, पण राज घरी पैसे पाठवतोच ना? सानवी म्हणाली. 4-5 हजारात काय होतं आजकाल? त्या म्हाताऱ्या म्हातारीचा खर्च तरी निघतो का? वहिनीने नाक मुरडलं. बरं ठीक आहे, तुमचा नक्की काय प्रॉब्लेम आहे ते मला समजलं. मी तुम्हाला 5 लाख देते, पण राज आणि शुभ्रापासून लांब राहायचं. शुभ्रा लग्नानंतर तिकडे मुंबईत राहणार.
सानवी त्यांना बजावत म्हणाली. आपल्या माणसाचं सुख आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं असलं पाहिजे वहिनी. ज्या वेळेस आपण आपल्या माणसासाठी खर्च केलेले पैसे बोलून दाखवतो ना, तेव्हा आपण नात्यात व्यवहार आणतो. राज जर तुम्हाला पैसे पाठवत नसता तर तुमचं बोलणं योग्य होतं. पण तो पैसे पाठवतो कारण त्याला त्याच्या भावाने जे केलंय त्याची जाण आहे. उद्या तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. फक्त राज आणि शुभ्रापासून दूर राहायचं. सानवी त्यांना बजावत म्हणाली आणि रागात तिथून निघून गेली. राजची वहिनी आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. ही बया राज भाऊजींसाठी आणि शुभ्रासाठी एवढे पैसे का मोजतीये? मरू दे, मला काय करायचंय. मला पैसे मिळाल्याशी मतलब. उद्या पैसे मिळाल्यावर पहिलं मंगळसूत्र करेन मी. ती खुशीत तिथून निघून गेली. सानवी बाहेर आली तेव्हा राज आणि शुभ्राचं फोटोशूट सुरू होतं. अनन्या आणि फोटोग्राफर त्यांना पोज सांगत होते. अहो. काय? आरवला कळलं ती त्यालाच हाक मारतेय. इकडे या जरा. तिने बोलावून घेतलं. बोल ना, काही झालंय का? इतकी सिरियस का आहेस तू? आरवने काळजीने विचारलं. मला 5 लाख रुपये पाहिजेत. सानवी म्हणाली. काय? आत्ता? तो बोलला. हो, का तुम्ही देऊ शकत नाही? ती म्हणाली. मी कुठे असं म्हणालो, पण इतकी कॅश माझ्याकडे कुठून असणार? तो म्हणाला. उद्यापर्यंत अरेंज करून द्या. ती म्हणाली. अगं पण तुला अचानक इतके पैसे कशाला हवेत? तो म्हणाला. आता मी तुमच्याकडे पैसे पण मागू शकत नाही का? नसेल तर तसं सांगा, माझी मी सोय करते. तुमचे पैसे मी बुडवणार नाही, तिकडे गेले की परत करते. सानवी चिडक्या स्वरात म्हणाली. मी कुठे परत मागतोय, तुझेच आहेत ते. पण अचानक कसे काय लागले इतकंच विचारतोय. देतो तुला पैसे, तू चिडू नको ना जान. आरव म्हणाला. चिडायचं नाही तर काय करायचं? मला वाटायचं आपल्या शहरातील लोकच पैशासाठी हव्यासी झालेत, त्यांना नात्यात पण पैसा दिसतो. पण इथे पाहते तर इथेही तेच. लोकांना नात्यापेक्षा, सुखापेक्षा पैशात जास्त इंटरेस्ट आहे. पैशासाठी ते एखाद्याचं आयुष्यही पणाला लावू शकतात. मी असं म्हणत नाही की पैसे महत्त्वाचे नाहीत, खूप महत्त्वाचे आहेत. पण एखाद्याचं नातं तोडावं इतके महत्त्वाचे कसं असू शकतात? सानवी इमोशनल होत म्हणाली. काय झालंय जान? त्याने सिरियस होत विचारलं. तुम्ही द्या ना पैसे. ती बोलली. हो देतो ना शोना, आज रात्री देतो, ठीक आहे? पण काय झालंय? तो म्हणाला. मला राज आणि शुभ्राचं नातं तुटलेलं, दुरावलेलं नकोय आरव. आपल्या माणसापासून दूर राहणं फार त्रासदायक असतं. नवीन लग्न झाल्यावर तिला इथे ठेवणं कितपत योग्य आहे सांगा? असं झालं तर ते दोघे एकमेकांना समजून कसं घेणार? ती म्हणाली. अगं पण तू राजच्या आईला कन्व्हिन्स केलंस ना? तो म्हणाला. त्या बिचाऱ्यांच्या हातात कुठे काय आहे? सगळं तर वहिनींच्या हातात आहे. ती बाई पैशासाठी या दोघांना दूर करायला मागेपुढे पाहणार नाही. मगाशी मी जेव्हा आईंना हाक मारायला गेले होते तेव्हा ती आईंना म्हणत होती, तुमच्या लेकाला त्याच्या शिक्षणाचा खर्च टाकायला सांगा आणि बायकोला घेऊन जायला सांगा. फुकट नाही खर्च केलाय आम्ही. सानवी म्हणाली. बरं ठीक आहे, आपण तिला पैसे देऊ. पण आज सगळे पैसे द्यायचे नाहीत. अर्धे आज, अर्धे लग्नानंतर शुभ्राला घेऊन जाताना. पुढचं सगळं तू माझ्यावर सोड.
तो म्हणाला. तुम्ही नक्की त्यांना वेगळं होऊ देणार नाही ना? खूप त्रासदायक असतं हो ते. मी तुमच्यापासून एक रात्र दूर राहिले, पण त्याचा त्रास मला अजूनही होतो. मला माहितीय कसे काढले मी ते क्षण. बोलताना नकळत तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. जान, मी आहे ना, असं काही होऊ देणार नाही. तो तिला प्रेमाने जवळ घेत म्हणाला. त्याला जाणवत होतं तिला किती त्रास झाला असेल. किती हळवी झालीय ती. आरव, तुम्ही या ना, आपला एक फोटो काढू. अंशने त्यांना बोलावलं तसं ते तिकडे निघून गेले. पण या सगळ्याचा फायनल बंदोबस्त करायचा असं त्याने ठरवलं होतं. एंगेजमेंट संध्याकाळची असल्याने नातेवाईक आज वस्तीला घरीच होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. वहिनीला इतकं हसताना पाहून राजला थोडं आश्चर्य वाटलं. त्याने पाहिलं होतं त्याचं लग्न झाल्यापासून वहिनी वेगळं वागत होती. तसं तर ती आधीपासून विचित्र वागायची, पण नंतर तर अजूनच. राज, जरा बाहेर जाऊन येऊया का? आरव त्याला हाक मारत म्हणाला. हां, जाऊया ना, मलाही शांतता हवीय. राज म्हणाला. राज, आरव आणि अंश बाहेर निघून आले. मगाशी अंश आणि आरवमध्ये राजवरून बरंच बोलणं झालं होतं. आरवने थोडं साईडला गाडी थांबवली आणि तिघेही गाडीतून बाहेर पडले. राज, काय झालंय? तू खुश नाहीयेस का या लग्नाने? अंशने डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. असं नाहीये अंश, मला कळतंय शुभ्रा माझ्यासाठी अगदी योग्य आहे. पण ती नात्यात असल्याने मला नीट क्लिअर बोलताच येत नाहीये. मी मगाशी आईसोबत बोलण्याचा प्रयत्न केला, पण तीही आज विचित्र वागतेय. यामागचं कारण नाही विचारलं तू? सांगेल तर ना ती. त्या पैशाबद्दल विचारून घेतलंय. उद्या सकाळी जाऊन त्या माणसाला पैसे परत करतो. तू विचारलं नाही एंगेजमेंटसाठी पाठवलेले पैसे कुठे गेले? ते काही बोलतील तर ना. वहिनीने घेतले असणार. त्यांना शेवटी म्हणालो माझ्यासोबत चला, पण त्यालाही नाही म्हणतात. त्यांना सवय आहे रे गावची, दुसरीकडे करमत नाही. खरं आहे. आता मी काय सांगतो ते नीट ऐक. उगाच रिॲक्ट होऊ नकोस. आरवने मगाशी झालेला प्रकार त्याच्या कानावर घातला. आरव, अरे हे चुकीचं आहे. तो म्हणाला. मलाही माहितीय चुकीचं आहे. पण आयुष्यात काही व्यवहार वेळीच पूर्ण करायचे असतात. या सगळ्याचा तुमच्या नात्यावर परिणाम होतोय हे समजतंय का तुला? तू आणि शुभ्राने ॲटलीस्ट एकमेकांशी बोलायला तरी हवे की नको सांग. मला समजतंय ते, पण त्यावर हा पर्याय नाहीये. नक्कीच नाहीये, पण सध्या आपण आपला स्वार्थदेखील बघू. तू फक्त तुमच्या नात्यावर फोकस कर. बाकीसाठी आम्ही आहोत. आरव राजला समजवत म्हणाला. अंशने देखील आरवच्या बोलण्याला दुजोरा दिला. राजला आज त्याच्या नशिबाचा हेवा वाटत होता. तो आत्ता तयार झाला असला तरी लवकरच या सगळ्यावर तो पडदा पाडणार होता हे नक्की.